तर आज आपण तूरीच्या दाण्याचं पिठलं बनवूया. तर याला लागणारं साहित्य दोन कांदे, एक टमाटर, चार पाच सात लसूण पाकळ्या आणि थोडंसंच बनवायचं आहे मला आमच्या दोघांपुरतं. अर्धा वाटी दाणे घेतले आहे ना, अर्धा वाटी थोडं बेसन घेतलं. याला काही जास्त साहित्य लागत नाही, थोडक्यात साहित्यात बनवून तयार होते. आमच्या विदर्भात खूप साऱ्या रेसिपी आहे या तूरीच्या दाण्याच्या. मी तुमच्यासोबत पूर्णच्या पूर्ण रेसिपी शेअर करणार आहे. तर प्रथम म्हटलं मी तूरीच्या दाण्याचं पिठलं रेसिपी शेअर करूया. तर दोन चम्मच मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि आता तड कढई गॅसवर ठेवूया. आणि हे दोन कांदे आहे, हे असे कापून घ्यायचे. तर हे दाणे आहे तर थोडेसे याला वाफवून घेऊया. तर हे तिखट मीठ काढलेलं आहे मी, दोन चम्मच तिखट घेतलेला आहे, एक चम्मच मीठ घेतलेला आहे, अर्धी चम्मच हळदी पावडर आणि थोडा धनिया पावडर घेतला आहे. तर आता तेल आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यात थोडी आपण मोहरीचे दाणे घालून घेऊया आणि कांदा घालूया आणि हे लसूण पाकळ्या पण घालून घेऊया. थोडे कढीपत्ते आहे, हे पण असे बारीक करून त्याच्यामध्ये टाकून घेऊया. कढीपत्ता. कांदा छान होऊ द्यायचा, परतून घ्यायचा. तोपर्यंत टमाटर कापून घेऊया.
आहे कांदा झाला आहे आणि लसण पण छान झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण हे तिखट मीठ असं टाकून घ्यायचं याला छान होऊ द्यायचं कांद्यासोबत. आणि याच्यात हे टमाटर पण टाकून घ्यायचं. टमाटर पण टाकून घ्यायचे याच्यात छान आणि टमाटरला पण होऊ द्यायचं छान. याच्यातच हे बेसन पण छान भाजून घेऊ. मिरचीचा ठेचा पण टाकू शकता तुम्ही, पण मी नाही टाकला, मी तिखट टाकला आहे. छान याला होऊ द्यायचं, असं भाजून घ्यायचं याच्यामध्ये सगळ्या टमाटर हे कांदा लसूण याच्यात छान बेसन याच्यामध्ये छान भाजून घ्यायचं, छान भाजायचं बेसन होऊ द्यायचं. तोपर्यंत आपले तुरीचे दाणे शिजून जाते. मग ते तुरीचे दाणे शिजलेले याच्यामध्ये घालायचे. आता आपले तुरीचे दाणे पण शिजत आलेले आहे, बघू शकता तुरीचे दाणे पण वाफवले आहे. हे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता हे बेसन पण भाजलं गेलेलं आहे याच्यामध्ये छान. तर हे तुरीचे दाणे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि हे पण याच्यामध्ये छान होऊ द्यायचं. त्यामध्ये गरम पाणी ठेवूया, म्हणजे हे लवकर होऊन जाते. याला ज्वारीचं पीठ पण भाजून लावतात ह्या दाण्याला आमच्या खेड्यामध्ये.
पण आमच्या घरी नाही आवडत पिठाचं, म्हणून मी बेसनाचं करते. तर वाफ आलेली असेल, आता काढून घेऊ आपण. याला पाणी सोडू. तुम्ही असं मोकळं पण खाऊ शकता, थोडं पुन्हा शिजवून, पण मी याच्यामध्ये पाणी घालते. आता याला शिजू द्यायचं. बघू शकता, हे अशी बनवून तूरीच्या धान्याचं पिठलं बनवून तयार झालेलं आहे. तर हे मी याच्यामध्ये काढून घेते तुम्हाला दाखवायसाठी. असं हे पिठलं बनवून तयार झालेलं आहे. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि हे पिठलं बनवून तयार झाले.